माणगांव येथे बेवारस मृतदेहावर अंत्यसंस्कार, ग्रामपंचायत आणि लिंगायत समाजाचा पुढाकार. माणगाव तालुका हातकणंगले येथील लिंगायत समाजातील सुगंधा सदाशिव महाजन वय वर्ष पंच्याहत्तर यांच्यावर इचलकरंजीतील I G M हॉस्पिटलमध्ये बरेच दिवस उपचार सुरू होते. उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला, पण त्यांचे कोणीच नातेवाईक नसल्यानं दवाखान्यामध्ये बेवारस अशी नोंद झाली होती. पण हातकणंगले पोलिसांनी माणगावचे पोलीस पाटील करसिद्ध जोंग यांना या मृत महिलेची माहिती दिली. जोंग यांनी माणगावमध्ये चौकशी केली असता ती मृत महिला लिंगायत समाजाची असून त्या महिलेस कोणीच वारस नसल्याचं समजलं.
दरम्यान पोलीस पाटील करसिद्ध जोग यांनी ही माहिती माणगाव ग्रामपंचायत व लिंगायत समाज यांना दिली. यावेळी सरपंच राजू मगदुम यांनी ग्रामपंचायतीच्या वतीनं अंत्यविधी करण्यास संमती दर्शवली. या मृतदेहावर माळभाग येथील स्मशानभूमीमध्ये सचिन महाजन यांच्या हस्ते अग्नी देऊन अंत्यसंस्कार करण्यात आलं. दरम्यान या अंत्यविधीसाठी लिंगायत समाजाचे अध्यक्ष दीपक महाजन, पदाधिकारी, नागरिक व माणगाव ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच अख्तर भालदार, माजी सरपंच अनिल पाटील, ग्रामपंचायत सदस्य अभिजित घोरपडे, प्रकाश पाटील, उमेश जोग, अमोल मगदुम, तंटामुक्त अध्यक्ष सुनील मन्ने व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. या सर्वांनी ग्रामपंचायतीच्या वतीनं मृत महिलेवर रीतिरिवाजाप्रमाणे अंत्यसंस्कार केले. महानकार्य न्यूजसाठी सतीश पाटील, माणगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.